उगाव पंचायत वाठारातल्या तांबडी गाठ हांगा ख्रिस्ती समाजाच्या मसणभुयेकडे वचपी रस्त्यावर कोण घर बांदिल्ल्या थळाव्या ख्रिस्ती भावांनी खर नाराजी उक्तायली थळावी पंच वांगडी मनीषा उसगावकर ही पत्रकार परिषद घेऊन विशीं खर नाराजी व्यक्त केली पंचायत मंडळाचे म्हणाळे बसके कापून गैरहजर आशिल्ली त्यावेळार ह्या घरात पंचायतीन रजिस्ट्रेशन नंबर दिला तांणी सांगलें हे विषयी पंचायतीन हे घर पाडपाची नोटीस काढली त्यांना हे प्रकरण सहाय्यक पंचायत संचालकांकडे वर्ग करत आली सध्या घर स्थे असा आणि रोखडीच सहाय्यक पंचायत संचालका मुखार फुडली सुनावणी जातली असे मनीषा उजगावकर आणि मुखार सांगी आता तू हे अ पंच म्हणून जे रजिस्टर जी घरं करता जेव्हा करता ते तुमची तालाडी जेव्हा पा, सरपंच जाऊ पंच कोण हा पाहणी बी रजिस्टर करची पहिली खरंच घर असा काय किती पण आता इतली वर्ष हा वत दुसरा टम माझ्या पंचायतीन असे करताना पंचाक कॉन्फिडन्स घेतात सेक्रेटरी असतो तर दुसऱ्या गावातला असता ताका या वाड्याचे काय कळणार तो पंचाक विचारता की कि तुझे वाड्यार असे असे एप्लिकेशन आयला बाबा ते करपाचे न दाखवपाचे हे सगळे काम कोणाचे पंचायचे असता कित्याक ताका वाड्यार निवडून दिल्लो असता लोकल असता पण हांव जे मिटींगेक ना तातून ती फायल पास केली म्हाका कोणे इंस्पेक्शन केले तेही खबर ना इंस्पेक्शन रिपोर्टाचे कोणाच्यो सायनी आसा खबर ना आणि इतले फास्ट ते रजिस्टर करून लायटी कामे उदके कनेक्शन झडाझड कित्याक दिले हेही म्हाका खबर ना आणि हाव म्हणता जे सेक्रेटरी म्हणता की अशो फायली असतात तो पंचांग बिंचाक विचार नसताना डायरेक्ट करता सी एमां सांगला ख सगळ्यांची घरं असतात ती एच एन नंबर कोणाकूय दिवचो हा जो फायदो आमक का गोयकारांक कितलो आणि भयल्या लोकांक कितलो म्हणजे तुम्ही हे गोय असं ते एकद एकदम एकदम करार तरी करूच दििट असा तिने ललितान सांगला की तिने रिप्लाय दिला जे तिका शोकज काढली तिने सांगले हे घर असा हे पंचवीस वर्स आहे वॉज एक्झिस्टंट फॉर अबाउट लास्ट ट्वेंटी फाय इयर्स आणि तिजे हे ॲफिडेव्हिट आणि एका एप्लिकेशनचेुम्ही बांधतात पंचवीस वर्षा आशिल्लो म्हणून हा फाल्या वता आणि प्रमोद सावंताच्या आंगणात घर बांधता आणि हा बरवून देत एफिडेविट पंचवीस वर्षा आशिल्ली म्हणून स्टार्ट करताले नाही तुम्ही आधार नहीं है आधार करना इनका दे का झाली <laughs> हंगा पी इलेक्शनाक कोणाच आमदार आसूं तो मंत्री आसूं हे डेमोलिशन केले पंच मेंबर उजगाव गांजे पंचायत वॉर्ड नंबर फोर आता तुम्ही पळला असं पर सीएमां वडील ढोल ताशो बडोवून माझे घर माझे घर म्हणून स्किमिचे इनॉग्रेशन केले म्हणतात की किती स्किमी असा ह्यो गोयकारां खातीर हाडपाकूच जाय जर गोयकारांक हे फायदो जाता स्किमी हाडात हातून सीएमन विचार करपाक जाय की गोयकारांना या म्हज्या घराचो कितलो फायदो जातलो आणि जे आउटसयडर येऊन रावल्या तांगा कितलो फायदा जातलो आता मजेच वडाने एक केस पळयात हे रस्तो हो रस्तो आशिल्लो डांबरी रस्तो आम्ही फोंडा मतदारसंघान पहिली पडताली आता वाळपय घाला वा, आमचे दुर्दैव आम्ही वाळपय पडत म्हणल्यार कित्याक फोंडा आसतना असताना पण आमचो पहिलीच आमदार रवी नायक तो, तो समोसा खाऊ म्हणून च्या पिऊ म्हणून पण एटलिस्ट सकाळ फुठे लोकांक अवेलेबल लो। रस्तो रवी नायकान बांदिल्लो पहिली हे खातीर ही तांबडी घाट असा पण ही क्रिस्व लोकांची मेजॉरिटी हांगा नव्वद टक्के क्रिस्व लोक राहतात तांची सकल क्रिमिटोरियम आशिल्ली तांकां ते लास्ट फिनरल व्हरपाक त्रास जाता म्हणून हो रस्तो आमदार फंडातल्या ताणें दोन हजार संक सुमार दिल्लो तांकां आता ही सगळी जमीन कोमुलतात लोकांची कितें आता जाग्यांचेर नदर हांगा रस्तो हो रस्तो मेन रस्तो कोणी तरी रस्त्याचेर रस्त्याचे एपे घर बांदलां आणि हा पंच मला पंचायती खबर सुद्धा ना जे हे लोकांनी एक कोणाचे तरी प्रेत व्हरतना काय मडे वरतना ह्यांना दिसले अरे ते नाटोरीयमात वचपाक त्यांना तिने मला विचारत हा पंचायतीक पळत जे कोण ललिता विष्णू नाईक हे नावान हे घर रजिस्टर झालं हावे माझा रोल काढून पहिल्या ललिताय कोण मेना विष्णूय मेना आणि नाईक सरनेमाचा कोण मनीसूय मेळणा मागीर हांवें पंचायतीक विचारले जाल्यार ताणी म्हाका सांगले की हा जे पळय मिटिंगेक ना ते मिटिंगेक ते रजिस्टर जालां घर गर पळय घरान एक प्लास्टिकच्या भाड्याचे हाडून दौला काय खबर ना भाड्याचे टेबल दवरला आनी ताजे एक शेगडी आणि एक सिलिंडर असा भितर काय ना तो खबर ना ते दवरून फोटो मारून पंचायतीन घर रजिस्टर केले आधार कार्ड ललिता विष्णू नायक एड्रेस सकोड्ड्या साकोड्डेची मतदार संघ सुद्धा दुसरा पट्टा तिसरे ॲफिडेव्हीट मानला एफिडेविट कोणाच्या नावान असा दशरथ बिको नाईक हो त्या वाड्यात रावता ह्या वाड्या वाड्यावल सुद्धा नाही सर्वे नंबर लायला फाय बाय टू होय सिक्स पडता व फाय बय टू लायला हजे सगळे कोण तरी प्रभू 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 हांगा बाबड्यांक खबर सुद्धा ना हांचो सर्वे नंबर कोणी हाडून हंगा लायला आणि हे सगळे करून हे पाय प्लॅन लायला व फाय बाय टू पडटा फाय बाय सिक्स काय इतकं असून पंचायतीन ते घर रजिस्टर जाता आणि ती जेन्ना तिका नोटीस काढट ती बायल सांगता पंचवीस वर्सं झाली आपण हांगा रावता हांव म्हणता आता ती पंचवीस वर्सां राहिली फाल्यां ते माझे घर म्हणजे रस्त्यावर हा सी एमात विचारता तुम्ही ही स्कीम काढली ती फाल्या कोणी येऊन मेन हायवेचे घर मारताला आणि पंचवीस वर्षा असं म्हणून एफिडेविट देतला पंचवीस आणि ते माझे घर जातलं लोकांनी वचपचे खोकारांनी खाय वच हे झाले आम्ही जे पंचायती हावे पंच म्हणून बोवाळ घालो तेना डेमोल्युशन नोटीस काढली पण पळ त सगळ्यांना कायदो खबर असा ताणे ॲडिशनल डायरेक्टराकडे वचून अपिलाक घाली स्टे घेतली स्टे घेतगीत इलेक्ट्रिसिटीत डीक सांगले की डिस्प्यूट चालला काय दिना का तरी का लाईटीच्या खांब्याक हांगा पोलाक मारले लायटी खांबे हाडून उडयले लोखणचं पोल सुद्धा उबारलो म्हणजे गोयची पण गव्हर्मेंट यंत्रणा असा ते भयकां खातीर कितली फास्ट कामां करता ते पळया आता हे ललिता नायकाच्या घर रजिस्टर जाला त्या ललिता नायकाच्या हातून कोण ललिताय ना विष्णूय ना नायकू ना आणि यल्लवा मल्लवा ढंगालवा सगळे भायले लोक बल्ले हंगा हे सरकार करपाक किरे सोत्ता आज तुम्ही ह्यो स्किमी गोयकारां खातीर काढटा का भायले लोकां खातीर काढटात आज ह्या वाड्यार हे जे पळय क्रिस्तांव लोक जमल्या हांव जाणा बीजेपीक हे क्रिस्तांव लोकांचे पडूना पूण तरी सांगता हे क्रिस्तांव लोक पोर्तुगीज टायमा वयल्यान हांगा आसात इतकी वर्षात हांची क्रिमिटोरियम असा आज हे लोक खे जे पण घर असा हा हो मतदार संघ ही पंचायत विश्वजीत राण्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीची तो आमकां खबरूच ना खंयच्या फंक्शनाक चार म्हयन्यांनी प्रगट जाता तो दिल्ली वारी करीत असता तरी सांगता झेड पी इलेक्शनात तू तु येतलो तुका हे घर डेमोलिशन करून ही जी ॲफिडॅव्हिट कोण दशरथ नायकान मारून दिल्या कडल्यान हा रस्त्या बांदून घेतल्या शिवाय आमच्या वाड्यार पाय दिवपाक दिवची ना कित्याक आज ते खं वतले लाल त्यांच्या करपाक करत क्रिमिटोरीयम कसे वतले हजो आमदारां आणि हा सीएमांक सांगता तुझे माझे घर आसूं कोणाचे घर आसूं ताजो दुर्योपयोग असो जाता हाजेर कितें तरी कर ना अशीच रस्त्याचे कोणाच्या आंगणांनी घरां तयार जातली आणि आम्ही गोयकार फटवतली कोणी सरपंच असताना गेल्या सरपंच रामनाथ डांगे आशिल्लो आणि सेक्रेटरी मयूर कुडाळकर आशिल्लो आणि हा हे वॉर्डचे पंच हांव ज्या मिटींगेक ना तेच मिटींगेक पास केले माका खबर सुद्धा ना जे हे कोण तरी पण वताले क्रिमिटोरियम आणि सांगले घर तयार झालं रस्त्यात आम्ही जेव्हा पळोवपाक आयली ते पळत जे कळे की ताका पंचायतीन रजिस्टर केला आणि नाव सुद्धा ललिता म्हणून कोणतरी माझ्या वाड्यार ना हे सांगतात नावाक दोळ्यात उदक स्टॉप नोटीस काढली आता स्टॉप नोटीस काढून डेमोलिशन ऑर्डर काढून दोन महिने जायत आयले अपिलाक वता आ म्हणजे आज म्हाका सांग हे गोयकारांनी रस्त्यार येवपाचे बरे हांव तेच पितल्या हे लोकांनी सांगले की आम्ही हांगा येऊन पयल्यार हे घरान ललिता म्हणून कोण नायच ना कोण कन्नड बिहारी तसली भाषा उलोवपी लोक भरले डेमोलिश ऑर्डर कोण काढली पंचायतीन आम्ही काढिल्ली आणि हे केन्ना गेले ते मागीर आम्ही डेमोलेशन काढतगेर बीडिओ कडेन ती अपिलात गेल्या ना आता ॲडिशनल डायरेक्टर सावताक तीस ऑक्टोबराक डेट दिल्या डेटीर डेट डेटीर डेट दी वतले आणि म्हाका एक सांग हे पण कोण आयलो हो कोण म्हाका खबर ना कन्नड उलोवपी नंदण उलोवपी कोण ते फाल्यां हांगा तांची फॅमिली तयार ता जातली एकल्याक पचल्यास सगळे वतले हे जे पण आसात पोर्तुगीज टायमा वयले लोक हा खाय वच गोयकारपण आणि खंयचे उलयतात तर तुम्ही जमीन कोणी विकल्या जमीन वी

फ्रॉम द एन्सेस्टर टाइम ऑनवर्ड सो टू थाउजंड सिक्सांक मॅडमां सांगले त्या प्रमाणे रस्ता केलेलो त्याच्या नंतर त्याणी उभारला आता टू थाऊजंड फायवांना क्रिमिटोरियमा केला बंद केला रोड तिघा सोपला क्रिमिटोरियम सिमेटर हा ते सिमिटोरियन कुठे वच सो so, हो रस्तो मेन रोड आहे तो त्याने ब्लॉक केला बंद केला आणि ते इथे घडला इल्ले केले कन्स्ट्रक्शन करून आता तुमक किती जाय हो रोड आले तसं युजल पहिले पण तो, तो, तो नॉर्मल हलोल पहिले सांग पण हलोल नाही तसे ते तो रस्तो तो कंटिन्यू तो असपक जाय पहिले हलोल तसं